सुधाकर घारेंनी शब्द पाळला, सारसनमधील महिलांकडून घारेंचे आभार, शब्द पाळणारा एकमेव नेता असल्याच्या प्रतिक्रिया. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्याने सारसन गावातील महिलांनी घारे यांचे आभार मानले आहेत. खालापूर तालुक्यातील गावभेट दौऱ्याचा शुभारंभ घारे यांनी सारसनमधून केला होता. घारे यांचे स्वागत करताना महिलांनी हरिपाठासाठी साहित्य देण्याची विनंती केली होती. सोमवारी मृदुंग, टाळ आणि साऊंड सिस्टीम महिलांच्या ताब्यात दिल्यानंतर महिलांनी शब्द पाळणारा एकमेव नेता असलेल्या घारेंचे आभार मानले आहेत. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी खालापूर तालुक्यातील गावभेट दौऱ्याचा शुभारंभ सारसनमधून केला होता. गावातील हनुमान मंदिरात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी मृदुंग, टाळ आणि साऊंड सिस्टीम हे साहित्य हरिपाठासाठी देण्याची विनंती केली होती. श्रावणातील चौथ्या सोमवारी राष्ट्रवादीचे नेते बाबू पोटे आणि कोंदिवडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख यांच्या हस्ते सर्व साहित्य महिलांकडे सुपूर्त करण्यात आले.
आम्ही महिलांनी सारसन महिला मंडळ म- मो आमच्या महिला मंडळाचं नाव आहे मोताई महिला महिला मंडळ सारसन. आम्ही शब्द टाकला आणि तुम्ही तो झेलला, त्याबद्दल घारे साहेब, पोटे साहेब, प्रमोद देशमुख साहेब सरपंच, मनापासून आभार. महिला सारसन महिला मंडळ मनापासून आभार आहेत तुमचे. आम्हाला या वस्तू तुम्ही दिल्या त्याच्याबद्दल मनापासून आभार. Thank you.
दिलेला शब्द पूर्ण करायला वेळ लागल्याने राष्ट्रवादीचे स्थानिक नेते बाबू पोटे यांनी दिलगिरी व्यक्त करत सुधाकर घारे दिलेला शब्द पूर्ण करतातच असे सांगून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून गावातील महिला अध्यात्माचा वारसा पुढे नेत असल्याने सुधाकर घारे यांनी ही भेट दिली असून यामध्ये कोणतेही राजकारण किंवा राजकीय हेतू नसल्याचे स्पष्ट केले. कोंदिवडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख यांनीही यावेळी संवाद साधून सुधाकर घारे यांनी आपल्याला ही भेट घेऊन पाठवले असून हरिपाठात सहभागी होऊन समाधान लाभल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ज्या काही तुम्ही आमच्याकडे गोष्ट मला ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या तर त्यांची म्हणजे याचा एक शब्द दिला होता, परंतु अडचणी अडचणी म्हणजे काही आर्थिक अडचणी नव्हत्या. ज्या दिवशी गावभेट दौरा सुरू झाला सुधाकर घारे यांचा, तो तो आपल्या गावातून सुरू झाला होता आणि माझ्या इथून जेव्हा ते मंदिरात आले तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मृदुंग आणि टाळ आणि साऊंड सिस्टीम अशी एक छोटीशी विनंती केली होती देण्यासाठी. परंतु मधल्या काळात सतत कार्यक्रम म्हणजे साधारण चार पाच दिवस आम्ही दौऱ्यात होतो रेग्युलर खालापूर तालुक्यात. त्याच्यानंतर आमचा तिरुपतीचा दौरा होता, तिरुपतीला आम्ही सगळे गेलो होतो. आणि आता तुम्हाला सगळ्यांना, आता तुम्ही सगळे वारकरी संप्रदायातले आहात, दोन हजार लोकांना घेऊन सुद्धा भाऊ पंढरपूरला गेले होते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल, तीन चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. आता परवा एक तारखेला साधारण साडेचार हजार तरुणांना घेऊन रायगडला जाणार आहे. त्यामुळे हे सारखे काही ना काही कार्यक्रम असल्यामुळे ही जी काही आपल्याला भेट द्यायची होती ती देण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल खरं तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
यांचा गावभेट दौरा चालू होता त्यावेळेस आपण सर्व सर्व महिला भगिनी उपस्थित होतात आणि हरिपाठासाठी जो आपला हरिनाम चालू होता त्याच्यासाठी आपल्याला काही साऊंड सिस्टम, मृदुंग आणि टाळाची गरज होती. फक्त आपण सांगितलं आणि पोटे साहेबांनी जेव्हा आपण सांगितलं त्याच्यानंतर मला दररोज दररोज आठवण करायची की बाबा तुम्ही देणार आहेत की नाही देणार. मला तर महिला दररोज विचारतात, परंतु त्यांना सांगितलं की वारकरी संप्रदायांना घेऊन दोन हजार लोकांना पंढरपूरला गेलो होतो. नंतर त्याच्या अगोदर तिरुपती दर्शन झालं बाराशे लोकांना. काल सुद्धा मंगळागौरीचा कार्यक्रम खोपोलीमध्ये झाला, उद्या दहीहंडी आहे. त्यामुळे सतत कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आपल्याला ज्या वस्तू देण्यात थोडासा उशीर झाला त्याबद्दल भाऊंच्या वतीने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ज्या ज्या वेळेस आपल्या काही समस्या असतील आणि त्या समस्या जाणून घेण्यासाठी भाऊंनी गावभेट दौरा चालू केला होता, त्यावेळेस आपण एक छोटीशी एक इच्छा प्रकट केली आणि ती आप-, आम्ही आपल्याला देतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. सुधाकर भाऊ ज्या ज्या वेळेस आपल्याला काही मदत लागेल त्यावेळेस भाऊ म्हणून आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहतील अशी मी आपल्याला स-, त्यांच्या वतीने ग्वाही देतो.
हनुमान मंदिरात सुरू असलेल्या हरिपाठामध्ये महिला तल्लीन झाल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले. बाबू पोटे आणि प्रमोद देशमुख सुद्धा हरिनामाच्या गजरात तल्लीन झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.